काटई नाका परिसरातील जत्रा हॉटेलजवळ एका भीषण अपघातात मोटरसायकलस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बदलापूरच्या दिशेने मोटारसायकल, वॅगनार कार आणि एक ट्रक जात असताना विरुद्ध दिशेने आलेल्या रिक्षाने अचानक वॅगनारसमोर कट मारला. रिक्षाला वाचवण्याच्या प्रयत्नात कार चालकाने कार उजव्या बाजूला वळवली. यामुळे मागून येणारा मोटारसायकलस्वार ट्रक आणि कारच्या मध्ये अडकला. दुर्दैवाने तो ट्रकच्या मागच्या चाकाखाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. अपघात इतका भीषण होता की ट्रकने मोटारसायकलला जवळपास 300 मीटरपर्यंत फरफटत नेलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून पुढील तपास सुरू केलाय. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला गेला आहे. या दुर्घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वाहतूक सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत प्रशासनाने पावले उचलण्याची गरज व्यक्त होऊ लागली.